नमस्कार मंडळी, मी फुलोरा बनवते करंज्या सातव्या माळीसाठी. त्याच्यात लागणारा दोन वाट्या रवा मैदा घेतलाय, एक वाटी रवा घेतलाय, त्यानंतर थोडंसं मोहन टाकते आणि थोडं मीठ टाकलं आणि मळून घ्यायचं चांगलं. थोडंसं तेल थंड होऊ द्यायचं आणि चांगलं त्याला गोळा होय गोळा होईपर्यंत चांगलं पाणी टाकून मळून घ्यायचं. आणि भिजलं ना की एक तासासाठी मी ठेवून देणार मळून, चांगलं नरम सॉफ्ट होऊ द्यायचं. त्याच्यानंतर असं मळून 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 ठेवून द्यायचं एक तास. परत मी कढई ठेवली, त्याच्यामध्ये थोडंसं तूप टाकते जरा, त्याच्यात मग खसखस टाकणार, त्याच्यात खसखस चांगली लाल होऊ द्यायची जराशी. त्याच्यामध्ये मग मी काजू बदाम हे टाकणार आहे. काजू बदाम पण चांगले लाल होईपर्यंत परतून घेईल मी चांगलं, एकदम बारीक गॅसवर ठेवायचं. त्याच्यानंतर मग मी आता खोबरं टाकणार आहे. दोन वाट्या खोबरं किसून घेतलंय, खोबरं टाकणार आहे. ते पण चांगलं बारीक गॅसवर भाजून घ्यायचं, चांगलं मंद आचेवर भाजून चांगलं झालं की ते काढून एका ताटामध्ये घ्यायचं. आता त्याच्यामध्ये मी तूप दोन वाट्या हे रवा टाकणार आहे मी. रवा पण चांगला भाजून घ्यायचा मंद आचेवर चांगला, जरा चांगला भाजून भाजून आणि नंतर मग मी तूप टाकेल त्याच्यात. आपल्याला लागेल तर तूप टाकायचं, बारीकवर बारीक गॅस करायचा आणि चांगला रवा छान खमंग भाजून घ्यायचा. रवा झाला की मग तो का त्याच्यामध्ये मग मी सगळं जे भाजलेलं होतं ना आधी ते मी टाकून घेणार आहे. त्याच्यामध्ये जो खवा आहे ना, मी खवा टाकलाय, पाव किलो खवा आहे. आधीच ओव्हनमध्ये छान गरम करून घेतलेला मी, आणि मग त्याच्यामध्ये एक जीव होईपर्यंत परतून घ्यायचा चांगला. आता ते परतून झाला की त्याच्यानंतर जे आधी भाजलेलं हा हे सगळं मी टाकून घेणार आहे आता, आणि परत एक जीव करणार चांगलं चांगलं भाजून मग ते अजून पाच मिनिटं चांगलं त्याला असं भाजून घ्यायचं. अजून खव्याच्या बनवल्या आणि नंतर बारीक करून घेतली साखर मी एक दीड वाटी ती टाकली. त्याच्यानंतर वेलची पूड टाकणार आहे आणि अजून ते सगळं एकत्र एकजीव करणार, म्हणजे आपलं सारण तयार होईल. त्याच्यानंतर आता हे एक तास झालं पीठ मळून घेतलं होतं. आता ते थोडं तेल टाकून याला चांगलं मळून घ्यायचं, कारण रवा टाकलाय ना तर त्याच्यातलं सगळं सॉफ्टपणा येतो, मग नंतर असं मळून घ्यायचं त्याला चांगलं.
आता मी लाटायला तयार. आता हे छोट्या छोट्या लाट्या करून घेतल्या आहे आणि हे सगळे छोटे छोट्या दोन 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 पारी, एक खाली एक लाटी लाटलेली पुरी, परत सारण टाकणार. त्याच्यानंतर वर बाजूने असं पाणी लावून घ्यायचं काटाला, म्हणजे मग चांगलं चिटकून बसतं. त्याच्यानंतर मग असे एक वरून पुरी टाकायची आणि चांगलं दाबून घ्यायचं दोन्ही हाताने. दाबल्यानंतर मग त्याचे जे काठ असतात ना ते असे चमचा आहे ना माझ्याकडे त्या कापायचं कटर, त्याच्याने असं कापून घ्यायचं. असं कापल्यानंतर एक एक सगळ्या बनवून तयार घ्या करून घ्यायच्या सगळ्या. अशा मी सगळ्या तयार करून घेईल. त्याच्यानंतर मग नाही बघा अशा खाली पीठ लावायचं, नाही तर त्या अशा चिटकून बसतात. चिटकल्यावर मग त्या अशा खाली रुमाल म्हणा किंवा ताटाखाली पण जरा पीठ टाकायचं. झालं की मग तेल ठेवलेलं मी, आता एक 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 तळून घेणार. हम्म. ते पण मंद आचेवर तळायचं, नाही तर मग ते हम्म. हे बघा अशा तळते मी, कारण छोटा छोटा जरा लाल होतं, बारीक ठेवला ना की लाल होणार छान. आणि मग जर तळल्यावर मी एक पेपर ठेवला, त्याच्यात ताटात काढून घेतल्या. अशा सगळ्या रेडी झाल्या माझ्या नवरात्र स्पेशल. नमस्कार.